नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत Shailesh Nursery Malkapur या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण ही गाडी धुळ्यासाठी भरत आहोत मित्रांनो. याच्यामध्ये आपण 300 लोटन नारळ भरत आहोत. ही जी लोटन नारळाचा व्हिडिओ तुम्ही मागं पाहिलाच असेल, त्याच व्हिडिओमध्ये दाखवलेला हा लोटन नारळ आपण 300 धुळ्यासाठी भरत आहोत. ही पिकअप भरायची चालू आहे मित्रांनो, पाहू शकताय. ही बॅग म्हणाल तर 10 ते 11 किलोची ही बॅग आहे आणि या बॅगमध्ये कशा पद्धतीने आणि कोणत्या क्वालिटीचा माल आहे ते पाहू शकताय तुम्ही. हा लोटन नारळ म्हणजे जमिनीत गेल्यापासून 3.5 ते 4 वर्षामध्ये याला फळधारणा होते आणि शहाळ्यासाठी वापरला जाणारा सगळ्यात चांगला नारळ म्हणलं तर लोटन नारळ मित्रांनो. आपल्याकडे मलेशियन ग्रीन डॉर्फ देखील मिळतो, तशाच पद्धतीने आपल्याकडे बाणवली असेल, ऑरेंज डॉर्फ असेल, अशा वेगवेगळ्या व्हरायटीज सगळ्या मिळतात मित्रांनो. तर त्यामध्येच आपल्याकडे हा लोटन देखील मिळतोय आणि लोटन हा जो 300 भरायचा चालू आहे तो सिलेक्शन करून व्यवस्थित बांधून इथे पाहू शकता तुम्ही बांधलेला आहे नारळ, कारण नारळाची हाईट खूप मोठी आहे मित्रांनो. पानं फाटलेली आहेत, हे प्रत्येक पान जर तुम्ही पाहिलं तर पान फाटलेलं आहे. पान हे तेव्हाच फाटतं मित्रांनो जेव्हा ते रोप 2 वर्षाचं असतं. तर हे मित्रांनो 2 वर्षाचं रोप आहे आणि या रोपाची आता पानं फाटलेली आहेत. जमिनीत गेल्यापासून 3.5 ते 4 वर्षामध्ये याला फळधारणा होणार आहे. वार्षिक फळ उत्पन्न म्हणाल एका झाडापासून तर 250 ते 300 नारळ एका नारळापासून आणि 20 बाय 20 वरती लागण करायची असते. एका एकरामध्ये 110 रोपं बसतात मित्रांनो. तर अशा पद्धतीने आणा मामा जाऊ दे. तर अशा पद्धतीने हे लोडिंग करायचं चालू आहे धुळ्यासाठी मित्रांनो. फक्त कोकणामध्येच नारळ लागतो हे गैरसमज जो आहे मित्रांनो तो आता सगळ्यांनी डोक्यातून काढून टाका. महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये नारळाच्या रोपांची लागवड होत आहे आणि फळधारणा देखील होत आहे मित्रांनो. सोलापूरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे आणि फळधारणा देखील झालेली आहे. आपले काही कस्टमर सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील आहेत, हिंगोलीमध्ये देखील आपले कस्टमर आहेत ज्यांच्याकडे नारळ लागलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो ही नारळाची बुटकी जात आहे, कमी हाईटवरती आणि फळ उत्पन्न जास्त देणारी ही अशी व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे लोटन नावानी. तर या तुम्हाला सिलेक्शन कशा पद्धतीने करतायत आणि कशा पद्धतीने लोडिंग होते हे सगळं काही पाहायला मिळणार आहे. आता सिलेक्शन दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने करतात या. तर मित्रांनो आता तुम्ही लोडिंग पाहिलं, तिथं थप्पी कशा पद्धतीने चालू आहे गाडीत. आता हे सिलेक्शन सुद्धा दाखवतो तुम्हाला. व्यवस्थित चांगल्या क्वालिटीची रोपं काढून आपण भरत आहोत. आता प्रत्येक झाड जे आहे ते आपण व्यवस्थित सिलेक्शन करून ते बांधून व्यवस्थित त्याची सगळी काळजी घेतली जाते, जेणेकरून ते रोप व्यवस्थितरित्या आपल्या कस्टमरपर्यंत, आपल्या शेतकऱ्यापर्यंत जाऊन पोचावं, त्याच्यासाठी ही सगळी काळजी घेतली जाते. आणि हे रोप अशा पद्धतीने सिलेक्शन करून बांधून व्यवस्थित चांगली रोपं आपण या गाडीमध्ये लोड करत आहोत. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ताच जाऊन Subscribe करा. ऑफिशियल शैलेश नर्सरीचं हे चॅनल आहे, त्याच्यावरती तुम्हाला सगळी काही माहिती मिळत असते. खतापासून ते तुम्हाला लागवड कशी करायची याच्यापर्यंत सगळी माहिती तुम्हाला दिली जाते मित्रांनो. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि तसंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. अशा पद्धतीने काम मोठ्या प्रमाणात करते. 35 एकरमध्ये मलकापूरला आणि 15 एकर आपली रत्नागिरी जिल्हा लांजा तालुका या ठिकाणी 15 एकरमध्ये एकूण 50 एकरमध्ये विस्तारलेली आणि 1983 सालापासून या क्षेत्रात काम करणारी आपली Shailesh Nursery नावारूपास येत आहे. तर अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की एकदा Subscribe करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की शैलेश नर्सरीमध्ये फक्त एकाच प्रकारची रोपं नाही तर वेगवेगळ्या प्रकारची रोपं, वेगवेगळ्या व्हरायटीची रोपं मिळतात. आणि लोटन व्हरायटी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवायचा एक छोटासा प्रयत्न केला. धन्यवाद.